क्रिप्टोकरन्सीच्या माध्यमातून दर महिन्याला दहा टक्के परतावा मिळवून देण्याच्या आमिषाने पिंपरी चिंचवडमधील उच्चशिक्षित तरुणाची ऐंशी लाख सत्तावीस हजार रुपयांची फसवणूक केल्याचे उघडकीस आले आहे. या प्रकरणी पिंपरी चिंचवड सायबर पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. अविनाश सिंग आणि रवी ठाकूर अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. दोघेही मार्केटिंग आणि साखळी पद्धतीने उच्चशिक्षित तरुणांना त्यांच्या जाळ्यात ओढत होते. याबाबत सेमिनार घेऊन त्यांच्याशी कशा पद्धतीने परतावा मिळू शकतो याबद्दल ते पटवून द्यायचे. सायबर गुन्हेगारीमध्ये अनेक उच्चशिक्षित तरुण अडकत असल्याचे वारंवार समोर येत आहे. पिंपरी चिंचवड शहरातील उच्चशिक्षित असलेल्या तरुणाला क्रिप्टोकरन्सीच्या माध्यमातून ऐंशी लाख रुपयांचा गंडा घातला आहे. आरोपी अविनाश सिंग आणि रवी ठाकूर हे ओरिस कॉईन कंपनीच्या माध्यमातून विविध उच्चशिक्षित तरुणांना आपल्या जाळ्यात ओढत क्रिप्टोकरन्सीची कंपनी असल्याचे ते भासवायचे. दर महिन्याला दहा टक्के परतावा मिळवण्याच्या आमिषाने त्यांना पैसे गुंतवायला भाग पाडायचे. काही जणांना त्यांनी ते पैसे दिले, परंतु फिर्यादी यांनी तब्बल ऐंशी लाख रुपयांची त्यांच्याकडे गुंतवले होते. त्यांनी तो परतावा मिळाला नाही. त्यानंतर त्यांची आर्थिक फसवणूक झाल्याचे समोर आले. या प्रकरणी फिर्यादी यांनी पिंपरी चिंचवडच्या सायबर पोलिसांना धाव घेऊन याबाबत रितसर तक्रार नोंदवली. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.